नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार दोन हजार एकोणीस प्रश्नपत्रिका विश्लेषण. ज्या विषयाचे आपण प्रश्न बघणार आहोत तो विषय आहे भारतीय राज्यघटना आणि प्रशासन. प्रश्न क्रमांक पहिला, भारतीय स्वातंत्र्य कायदा एकोणीसशे सत्तेचाळीस मुळे संविधान सभेच्या स्थानामध्ये झालेल्या बदलाबाबतची खालील विधाने विचारात घ्या. संविधान सभा पूर्ण सार्वभौम संस्था बनली. संविधान सभा ही स्वतंत्र भारताची पहिली संसद बनली. जेव्हा संविधान सभा विधिमंडळ संस्था म्हणून भरत असे तेव्हा तिच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर राजेंद्र प्रसाद असत. संविधान सभेची सदस्य संख्या तीनशे एकोणनव्वदच्या तुलनेने दोनशे नव्याण्णव पर्यंत कमी झाली. या प्रश्नात उत्तराप्रमाणे आपण गेस करू शकतो की तीन विधाने बरोबर आहेत आणि एक चुकीचे आहे. तर आपल्याला चुकीचं विधान कुठलं आहे ते शोधायचे. पहिलं दुसरं तर बरोबर आहे. क मध्ये एक करेक्शन आहे. जेव्हा संविधान सभा विधिमंडळ संस्था म्हणून भरत असे तेव्हा तिच्या अध्यक्षस्थानी गणेश वासुदेव मावळणकर असत, न की राजेंद्र प्रसाद. त्यामुळे क विधान नसलेला पर्याय आपलं उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक तीन मध्ये क नाही आहे, अ ब ड विधान बरोबर आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे आपलं उत्तर असेल. पुढील प्रश्न पाहूया. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरच्या चव्वेचाळीसाव्या घटना दुरुस्ती अधिनियमान्वये राष्ट्रीय आणीबाणीच्या संदर्भात खालीलपैकी कोणती तरतूद केलेली नाही? कॅबिनेटच्या लेखी शिफारशीशिवाय राष्ट्रपती राष्ट्रीय आणीबाणी घोषित करू शकणार नाही. ही चव्वेचाळीसाव्या घटना दुरुस्तीने तरतूद केलेली. अंतर्गत शांतताऐवजी सशस्त्र बंडाळी हा शब्द प्रयोग करण्यात आला. ही सुद्धा दुरुस्ती चव्वेचाळीसाव्या घटना दुरुस्ती अन्वये करण्यात आलेली आहे. अनुच्छेद एकोणीस खाली असलेले सहा मूलभूत अधिकार हे केवळ युद्ध अथवा परकीय आक्रमणाच्या कारणास्तव घोषित करण्यात आलेल्या आणीबाणीत निलंबित करता येतील. सशस्त्र बंडाळीच्या कारणास्तव घोषित करण्यात आलेल्या आणीबाणीत निलंबित करता येणार नाहीत. ही सुद्धा तरतूद चव्वेचाळीसाव्या घटना दुरुस्तीने केलेली आहे. जर संसदेच्या कोणत्याही सभागृहाने आणीबाणीच्या घोषणेला विरोध करणारा अथवा आणीबाणी चालू ठेवण्यास विरोध करणारा ठराव कोणत्याही वेळी मंजूर केला तर राष्ट्रपतीने आणीबाणी मागे घेण्याची घोषणा करणे आवश्यक आहे. या ठिकाणी ही तरतूद चव्वेचाळीसाव्या घटना दुरुस्तीने केलेली आहे, पण ही जशीच्या तशी नसून यात थोडं करेक्शन आहे.
संसदेच्या कोणत्याही सभागृहाने नसून फक्त लोकसभेने आहे असं जर असतं तर ते वाक्य बरोबर आलं असतं. त्यामुळे आपल्याला कोणती तरतूद केलेली नाही असं विचारलं तर पर्याय क्रमांक चार हे उत्तर राहील. पुढील प्रश्न पाहूयात. खालील विधाने विचारात घ्या. मूळच्या राज्यघटनेत उपराष्ट्रपतीची निवड संसदेच्या दोन्ही सभागृहांच्या संयुक्त बैठकीत व्हावी अशी तरतूद होती. एकोणीसशे एकसष्टच्या अकराव्या घटना दुरुस्तीने उपराष्ट्रपतीच्या निवडीची पद्धत बदलण्यात आली. उपराष्ट्रपतीची निवड दोन्ही सभागृहांच्या केवळ निर्वाचित सदस्यांच्या निवड मंडळाकडून केली जाते. निवड मंडळ अपूर्ण होते या कारणास्तव उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीला आव्हान देता येत नाही. या ठिकाणी आपल्याला कोणते विधान चूक आणि कोणते बरोबर आहे हे चेक करायचं आहे. अ ब त बरोबर आहे. क मध्ये उपराष्ट्रपतीची निवड केवळ निर्वाचित सदस्यांच्या निवड मंडळाकडून नसून निर्वाचित अधिक नियुक्त सदस्यांकडून होते. आणि ड तर बरोबर आहे. अ ब ड बरोबर आणि क चूक असा असलेल्या पर्याय क्रमांक तीन अतिशय योग्य राहील. पुढील प्रश्न पाहूयात. महाराष्ट्राच्या राज्यपालाबाबत खालील कोणते विधान सत्य आहे? ते अँग्लो इंडियन जमातीमधील एकास विधान परिषदेवर नामनिर्देशित करू शकतात. ते अँग्लो इंडियन जमातीमधील किमान दोघांस विधानसभेवर नामनिर्देशित करू शकतात. त्यांना राज्यघटनेच्या अनुच्छेद तीनशे एकाहत्तर दोन अन्वये विशेष जबाबदारी प्रदान करण्यात आली आहे. ते राज्यघटनेच्या अनुच्छेद एकतीस ए खाली सक्तीने खाजगी मालमत्ता संपादन करण्यासंबंधीचे विधेयक राष्ट्रपतीच्या विचारार्थ राखून ठेवू शकत नाहीत. तर आपल्याला कोणतं सत्य आहे ते विचारलेले. अँग्लो इंडियन जमातीमधील एकास विधान परिषदेवर नसून ते विधानसभेवर आहे, त्यामुळे अ चुकीचं. ते अँग्लो इंडियन जमातीमधील किमान दोघास दोघास नसून एकास आहे, त्यामुळे ब ही चुकीचं. पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे. पर्याय क्रमांक चार आपण पाहूया. ते राज राज्यघटनेच्या अनुच्छेद एकतीस ए खाली सक्तीने खाजगी मालमत्ता संपादन करण्यासंबंधीचे विधेयक राष्ट्रपतीच्या विचारार्थ राखून ठेवू शकत नाही, तर या ठिकाणी राखून ठेवू शकतात. त्यामुळे आपल्याला सत्य विचारलंय तर पर्याय क्रमांक तीन बरोबर उत्तर आहे. खालीलपैकी कोणती बाब जुळत नाही? अकरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस जवाहरलाल नेहरूंनी संविधान सभेत उद्दिष्टांचा ठराव मांडला. एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस मसुदा समितीची स्थापना. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास भारतीय जनतेने संविधान स्वीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण केली. चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास संविधान सभेच्या सदस्यांनी अंतिमतः संविधानावर स्वाक्षऱ्या केल्या. तर कुठली बाब बरोबर जुळत नाही तर पर्याय क्रमांक एक योग बरोबर जुळत नाही. त्या ठिकाणी अकरा डिसेंबरच्या ऐवजी तेरा डिसेंबर पाहिजे. तेरा डिसेंबर सेहेचाळीस रोजी उद्दिष्टांचा ठराव मांडला गेला होता व बावीस जानेवारी सत्तेचाळीसला उद्दिष्टांचा ठराव संमत झाला. त्याचप्रमाणे इतर माहिती पाहूयात. नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीसला संविधान सभा पहिल्यांदा भरली व हंगामी अध्यक्ष निवडण्यात आले. अकरा डिसेंबरला कायमस्वरूपी अध्यक्ष व उपाध्यक्ष निवडण्यात आले आणि तेरा डिसेंबर सेहेचाळीसला उद्दिष्टांचा ठराव मांडला, तो बावीस जानेवारी सत्तेचाळीसला ठराव संमत करण्यात आला. पुढील प्रश्न पाहूया. राज्य विधिमंडळाने संमत केलेले विधेयक राज्यपाल राष्ट्रपतीच्या विचारार्थ राखून ठेवू शकतात. राष्ट्रपती विधेयकाला मान्यता देतात अथवा मान्यता राखून ठेवू शकतात. राज्य विधिमंडळाकडे पुनर्विचारार्थ ते विधेयक परत पाठवू शकतात. राष्ट्रपतीकडून परत आलेल्या विधेयकावर राज्य विधिमंडळाने तीन महिन्यात पुनर्विचार केलाच पाहिजे आणि जर पुन्हा ते विधेयक मंजूर केले तर राष्ट्रपतीवर त्यास संमती देणे बंधनकारक असते. पुनर्विचारार्थ परत आलेले विधेयक जर राज्य विधिमंडळाने पुन्हा मंजूर केले तर राष्ट्रपतीने त्यास सहा महिन्याच्या कालावधीत संमती दिली पाहिजे. वरीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत? या ठिकाणी पहिले दोन तर फिक्स बरोबर आहेत. क मध्ये थोडंसं करेक्शन आहे, तिथे तीन महिने नसून सहा महिन्यात पुनर्विचार केला पाहिजे आणि जर विधेयक पुन्हा मंजूर केले तर राष्ट्रपतीवर त्यास संमती देणे बंधनकारक नसते. पुनर्विचारार्थ आलेले विधेयक पर्याय विधान क्रमांक ड मध्ये किती महिन्यात मंजुरी द्यावी हे राज्यघटनेत सांगितलेले नाही, त्यामुळे क ड चुकीचा असून अ ब बरोबर. पर्याय क्रमांक एक उत्तर. भारतात न्यायालयीन पुनर्विलोकन डॅश डॅश सुचवते. कायद्यांची आणि कार्यकारी आदेशांची घटनात्मकता घोषित करण्याचा न्यायालयीन अधिकार या ठिकाणी हे आपल्याला माहिती, पर्याय क्रमांक एक उत्तर आहे आणि हा प्रश्न पाठांतराचा आहे. पुढचा प्रश्न पाहूया. खालील विधानांपैकी कोणते विधान विधाने भारतीय राज्यघटनेत तरतूद म्हणून समाविष्ट केलेली आहेत? राज्याचा राज्यपाल म्हणून नियुक्त होणारी व्यक्ती ही भारतीय संघातील इतर दुसऱ्या राज्याची रहिवासी असली पाहिजे. देशाच्या धर्मनिरपेक्ष वैशिष्ट्याची खात्री देण्यासाठी सर्वोच्च न्यायालयातील किमान एक न्यायाधीश हा मुस्लिम असला पाहिजे. संसदेच्या लोकलेखा समितीचा अध्यक्ष हा विरोधी पक्षाचा असला पाहिजे. या ठिकाणी कुठलीही तरतूद घटनेत समाविष्ट नसून हे पूर्वापार चालत आलेले संकेत आहेत, त्यामुळे वरीलपैकी एकही विधान समाविष्ट नाही, त्यामुळे पर्याय क्रमांक तीन उत्तर आहे.
पुढील प्रश्न पाहूया. खालील विधाने विचारात घ्या. नुकताच ओडिशा विधानसभेने विधान परिषद निर्माण करण्याबाबत ठराव मंजूर केला आहे. सध्या पाच राज्यांना विधान परिषद आहे. केरळ आणि गुजरातमध्ये विधान परिषद निर्माण करण्यासंबंधीचे प्रस्ताव संसदेमध्ये प्रलंबित आहेत. विधान परिषदेचे एक छेद बारा सदस्य हे नोंदणीकृत पदवीधरांकडून निवडले जातात. वरीलपैकी कोणते विधाने बरोबर आहेत? या ठिकाणी आपल्याला बरोबर विधाने विचारलेले आहेत. ब हे चुकीचे विधान आहे, कारण ज्या वर्षी प्रश्न आला त्या दिवशी त्या वर्षी पाच राज्यांना विधान परिषद नव्हती, त्यामुळे ब चुकीचं आहे. ब उत्तरात ज्या ऑप्शनमध्ये असेल ते ऑप्शन उत्तर नसणार, त्यामुळे पहिले दोन ऑप्शन गेले, क ड आणि अ ड हेच ऑप्शन राहतात. क ऑप्शन पाहूया. केरळ आणि गुजरातमध्ये विधान परिषद निर्माण करण्याचे प्रस्ताव संसदेमध्ये प्रलंबित आहे. अशा प्रकारचे कुठलेही प्रस्ताव गुजरात आणि केरळचे संसदेमध्ये प्रलंबित नव्हते, त्यामुळे काही उत्तरात असणार नाही. त्यामुळे राहिला ऑप्शन एक अ आणि ड. या ठिकाणी ओडिशाने <clears throat> विधानसभेने विधान परिषद निर्माण करण्याचा ठराव मंजूर केला होता आणि विधान परिषदेचे एकशे बारा सदस्य नोंदणीकृत पदवीधरांकडून निवडले जातात, त्यामुळे उत्तर चार अ आणि ड योग्य आहे. प्रश्न क्रमांक तीस, खालीलपैकी कोणते ती विधाने चुकीचे आहेत? लोकसभेत अविश्वास ठराव कोणत्या कारणावर आधारित आहे हे स्पष्ट करावे लागते. लोकसभेत अविश्वास ठराव दाखल करून घेण्यासंबंधीची पद्धत ही लोकसभेच्या नियम एकशे अठ्ठ्याण्णव मध्ये सांगितली आहे. अविश्वास ठराव एकदा दाखल झाल्यावर तो दाखल करण्यास मंजुरी मिळाल्यापासून दहा दिवसाच्या आत चर्चेस घेतला पाहिजे. इटलीमध्ये सरकारला संसदेच्या दोन्ही सभागृहांच्या पाठिंब्याची गरज असते. आपल्याला चुकीचे विधान विचारलेलं आहे. या ठिकाणी लोकसभेत अविश्वास ठराव कोणत्या कारणावर दाखल आधारित आहे हे स्पष्ट करायला लागत नाही, रॅदर दॅन कारण देण्याची आवश्यकता नसते. त्यामुळे आपल्याला चुकीचे विचारलेले ते पर्याय क्रमांक एक हे उत्तर राहील. पुढील प्रश्न पाहूया. भारतीय निर्वाचन आयोगाबाबत खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? केवळ मुख्य निर्वाचन आयुक्तांना आपल्या कार्यकाळाची सुरक्षितता आहे, परंतु इतर निर्वाचन आयुक्तांना तशी सुरक्षितता नाही, हे विधान योग्य आहे. मुख्य निर्वाचन आयुक्त हे केवळ समानातील प्रमुख आहे, हेही विधान बरोबर आहे. जर एखाद्या बाबतीत मुख्य निर्वाचन आयुक्त आणि इतर निर्वाचन आयुक्त यांच्यामध्ये मतभेद निर्माण झाले तर त्या बाबींचा निर्णय बहुमताने घेतला जातो, हेही विधान योग्य आहे. विधान दोन कसं चुकीचं आहे मी तुम्हाला सांगतो. मुख्य निर्वाचन आयुक्तांचे स्थान अथवा दर्जा हा सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशासमान असतो. या ठिकाणी दर्जा हा सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांसमान आहे, पण सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीशांचे स्थान हे नववे आहे अनुक्रमणिका यादीत आणि मुख्य निर्वाचन आयुक्तांचे स्थान नववे आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे विधान चुकीचे आहे. पुढील प्रश्न पाहूया. खालील तरतुदी विचारात घ्या. भारतीय राज्यघटना अनुच्छेद एकवीस नुसार कोणत्याही व्यक्तीचे जीवित किंवा व्यक्तिगत स्वातंत्र्य कायद्याच्या योग्य प्रक्रियेशिवाय हिरावून घेतले जाणार नाही. भारतीय राज्यघटना अनुच्छेद वीस दोन नुसार कोणत्याही व्यक्तीवर एकाच गुन्ह्यासाठी एकापेक्षा अधिक वेळा खटला चालविला जाणार नाही आणि एकापेक्षा अधिक वेळा शिक्षा दिली जाणार नाही. भारतीय राज्यघटना अनुच्छेद चौदा नुसार भारतीय प्रदेशात राज्य कोणत्याही व्यक्तीस कायद्यापुढे समानता अथवा कायद्याचे समान संरक्षण नाकारणार नाही. वरीलपैकी कोणती तरतूद बरोबर नाही? या ठिकाणी आपल्याला चुकीचं वाक्य विचारलेले आहे, तर अ चुकीचं आहे. भारताच्या राज्यघटनेत कायद्याची योग्य प्रक्रिया नसून ही अमेरिकेच्या राज्यघटनेतले असेल आहे. भारताच्या राज्यघटनेत कायद्याने स्थापित प्रक्रिया असं उल्लेख कलम एकोणीस मध्ये आहे, त्यामुळे अविधान चुकीचं आहे. बाकीचं वी वीस दोन आणि चौदा बरोबर आहे, त्यामुळे चुकीचं विधान पर्याय क्रमांक एक मध्ये आहे. एक क्रमांकाचा पर्याय आपलं उत्तर आहे. पुढील प्रश्न पाहूया. भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद दोन हे भारतीय संघराज्याचा भाग नसलेल्या भूप्रदेशाचा समावेश अथवा त्याची नवीन राज्यांमध्ये स्थापना या संबंधी आहे. भारतीय राज्यघटनेचे अनुच्छेद तीन हे अस्तित्वात असलेल्या केंद्रशासित प्रदेशासह घटक राज्यांच्या स्थापनेसंबंधी अथवा त्यातील बदलांसंबंधी तरतुदी प्रदान करते. भारतीय राज्यघटनेतील अनुच्छेद तीन खाली असलेले विधेयक हे केवळ लोकसभेतच मांडले जाऊ शकते. आपल्या वरीलपैकी कोणते विधान योग्य आहे? आपल्याला योग्य विधान ओळखायला सांगितलेले आहे. अनुच्छेद दोन हे भाग नसलेल्या भूप्रदेशाचा समावेश किंवा स्थापनेसंबंधी आहे. अनुच्छेद तीन हे भारतीय प्रदेशात अस्तित्वात असलेल्या राज्य केंद्रशासित प्रदेशांच्या स्थापनेसंबंधी अथवा बदलांसंबंधी आहे. पण तीन तीनही बरोबर आहे, पण तीन मध्ये एक चूक आहे. केवळ लोकसभेत नसून लोकसभेत अथवा राज्यसभेत दोन्ही ठिकाणी मांडले जाऊ शकते, त्यामुळे अ व ब बरोबर असलेला पर्याय पर्याय क्रमांक दोन या ठिकाणी उत्तर असेल. पुढील प्रश्न पाहूया. लोक न्यायालयाबाबत खालीलपैकी कोणते विधान बरोबर नाही? कायदेशीर सेवा अधिसत्ता अधिनियम लोक न्यायालयांना वैधानिक दर्जा दिला गेला लीगल सर्व्हिस ऑथॉरिटी ऍक्ट एकोणीसशे सत्याऐंशी नुसार.
हे बरोबर आहे. लोक न्यायालयात केवळ सेवेतील अथवा सेवानिवृत्त न्याय व्यक्तींचाच समावेश होऊ शकतो. हे विधान चुकीचे आहे. केवळ सेवेतील अथवा सेवानिवृत्त न्यायिक व्यक्तींचा नसून कोणत्याही न्यायिक व्यक्तींचा किंवा बिगर न्यायिक व्यक्तींचा समावेश होऊ शकतो, त्यामुळे हे विधान चुकीचे आहे. लोक न्यायालयाने दिलेला प्रत्येक निर्णय हा अंतिम असतो आणि तो दोन्ही पक्षांवर बंधनकारक असतो. लोक न्यायालयाने दिलेला निर्णय हा दिवाणी न्यायालयाने दिलेल्या निवाड्यासमोर असतो. या ठिकाणी पर्याय क्रमांक दोन हे उत्तर आहे, कारण ते चुकीचं आहे. पुढील प्रश्न पाहूया. राज्य पुनर्रचना आयोग आणि कायदा या बाबतीत खालील विधाने विचारात घ्या. आयोगाची नियुक्ती डिसेंबर एकोणीसशे त्रेपन्न मध्ये केली होती. आयोगाच्या प्रमुखपदी फाजल अली हे होते आणि आयोगाचे अन्य दोन सदस्य एच व्ही कामत आणि गोविंद वल्लभ पंत हे होते. आयोगाने आपला अहवाल तीस सप्टेंबर चोपन्न रोजी सादर केला. राज्य पुनर्रचना अधिनियम एकतीस ऑगस्ट एकोणीसशे छप्पन रोजी मंजूर झाला. राज्य पुनर्रचना अधिनियम एक जानेवारी एकोणीसशे सत्तावन्न रोजी अंमलात आला. वरीलपैकी कोणती विधाने योग्य आहेत? ड ही निश्चितच एकासोबत एक नाही नाही सॉरी आपल्याला विचारले कोणती विधाने योग्य आहेत. ब तर चुकीचं आहे, कारण अध्यक्ष फाजल अली होते पण अन्य दोन सदस्य हे कामत पंत नसून के एम पन्नीकर व एच एन कुंजरू हे होते, त्यामुळे ब ज्या विधानात आहे ते आपलं उत्तर असणार नाही. अ मध्ये विधान आहे त्यामुळे अ आपलं उत्तर नाही, एक उत्तर नाही. दोन सुद्धा दोन मध्ये पण ब आहे त्यामुळे दोन पण उत्तर नाही. तीन मध्ये पण ब आहे त्यामुळे तीन पण उत्तर नाही. राहिला परा पर्याय क्रमांक चार अ आणि ड फक्त, त्यामुळे आपण इलिमिनेशन मेथडनुसार अ आणि ड मेथड पर्यंत अ आणि ड हे योग्य असं ठरवलं आहे. पुढील प्रश्न पाहूया. धन्यवाद मित्रांनो. पुढील व्हिडिओमध्ये आपण याच प्रश्न पत्रिकेमधील पुढे कुठला विषय राहिला आहे त्याचा या ठिकाणी प्रश्न सराव पाहणार आहोत. धन्यवाद.